पहिला प्रयोग मुंबईमध्ये करण्यात आला आहे. आजपासून गृहराज्यमंत्र्यांचा दरबार या ठिकाणी भरवण्यात आला होता. लोकांचे
आवाज कमी.
गृहराज्यमंत्र्यांचा दरबार भरवण्यात आला होता. थेट जनतेमध्ये जाऊन आता लोकांचे प्रश्न ऐकायला सुरुवात केलेली आहे. मंत्री दारी आणलेले आहेत. कसं पाहताय याकडे?
हे आदरणीय आमच्या पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांची ही संकल्पना आहे की सरकार जनतेच्या दारी, सरकार लोकांच्या दारी. या संकल्पनेतून ज्या लोकांनी एका विश्वासाने लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे, आमदार निवडून दिलेला आहे, या विश्वासाला तडा जाऊ नये, हा विश्वास वाढला पाहिजे. या दृष्टिकोनातून या हिरानंदानी असेल, आजूबाजूचा परिसर असेल, या संपूर्ण परिसरातील लोकांना जे भेडसावणाऱ्या समस्या आहेत, जी शासनाची जिम्मेदारी आहे, ती महानगरपालिकेची जिम्मेदारी आहे, ही जिम्मेदारी त्यांनी पार पाडावी आणि लोकांना ज्या समस्या आहेत त्या सुटल्या गेल्या पाहिजेत. फक्त कागदावरती किंवा राजकीय भाषा करून की हा करतो, बघतो, पाहतो हे न करता याच ठिकाणी प्रशासन, याच ठिकाणी सरकार आणि याच ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि समोरासमोर लोकांचे प्रश्न हे तातडीने सोडवले पाहिजेत, प्रशासनाने सरकारने समजून घेतले पाहिजेत आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या संकल्पनेतून हा आज सरकार आपल्या दारी जनता दरबार आयोजित केलेला होता आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्न हे लोकांनी मांडल्यानंतर बरेचसे प्रश्न तातडीने याच ठिकाणी उत्तरं मिळालेले आहेत आणि त्या उत्तराच्या माध्यमातून उद्यापासून प्रशासन असेल, शासन असेल, शासनाचे अधिकारी असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, यांच्याकडून त्यांची जिम्मेदारी पार पाडून घेणं, लोकांच्या समस्या सोडवणं हे माझं कर्तव्य आहे, माझी जिम्मेदारी आहे. ते मी या प्रशासनाला आणि शासनाच्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन लोकांचे प्रश्न सोडवले जातील.
मुंबईभरात
चांदिवलीमध्ये ज्या ज्या समस्या आहेत, पोलिसांच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, आरोग्य विभागाच्या असतील, पाण्याचा प्रश्न असतील, या संबंधित त्या मंत्र्यांना आणून लोकांच्या चरणापर्यंत आणून शासन आपल्या दारी या संकल्पनेतून त्या मंत्र्यांची जिम्मेदारी आहे की या विभागातील समस्या सोडवणं, लोकांचे प्रश्न ऐकणं आणि लोकांच्या प्रश्नाला न्याय देणं, त्यांच्या भावना, त्यांचा विश्वास, त्यांचा आशीर्वाद टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. या दृष्टिकोनातून शासनाची जिम्मेदारी पार पाडली पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक समस्येच्या माध्यमातून त्या त्या विषयाचे त्या त्या समस्येच्या माध्यमातून त्या त्या मंत्र्यांना या चांदिवली विभागात आणलं जाईल. प्रशासन असेल, शासन असेल, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तळागाळात जाऊन, लोकांच्या घरापर्यंत जाऊन, चाळीपर्यंत जाऊन लोकांचे प्रश्न घेऊन सोडवले जातील.
शिवसेनेच्या वतीने मुंबईभर, राज्यभर.
माझ्या चांदिवली विभागातील लोकांसाठी बोलतोय. चांदिवली विभागातील लोकांनी मला भरघोस आशीर्वाद दिलेला आहे आणि ते आशीर्वाद घेऊन, त्यांचा विश्वास घेऊन, त्यांच्या समस्या असतील, चांदिवलीचा विकास असेल, लोकांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडवण्याचं काम माझं आहे. आणि म्हणून माझ्या सरकारकडून, माझ्या मंत्र्यांकडून, माझ्या प्रशासनाकडून हे सर्व प्रश्न सोडवले जातील, लोकांचा आशीर्वाद घेतला जाईल, दर्शन घेतलं जाईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.